राणी हरिश्चंद्र निमसे, वयवर्ष 19 असं मृत्युमुखी पडलेल्या युवतीचं नाव आहे. राणी निमसे ही शहापूर येथील आरमाईट कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती. मंगळवार दिनांक 3 रोजी रात्री ती आपल्या घरात झोपली होती. पहाटे 3च्या सुमारास तिच्या पायाजवळ काहीतरी संशयास्पद हालचाल झाली आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. रात्री पायाजवळ काही वळवळ जाणवल्यानं काही काळाच्या आतच तिला मण्यार जातीच्या विषारी सापानं दंश केला. मुलीला सर्पदंश झाल्याचं समजताच मुलीच्या वडिलांनी तिला तातडीनं शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तिथं डॉक्टरांनी उपचार सुरू केले. मात्र शहापूर उपजिल्हा रुग्णालयात ICU bed आणि इतर सोयी सुविधा उपलब्ध नव्हत्या. त्यामुळे डॉक्टरांनी तिला ठाणे येथील सिव्हिल रुग्णालयात हलवण्यास सांगितले. मुलीचे कुटुंबीय तिला घेऊन तातडीनं ठाण्याच्या दिशेनं निघाले. मात्र वाटेतच तिचा मृत्यू झाला. युवतीचा झोपेत असताना अशा प्रकारे मृत्यू झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून शोककळा पसरली आहे.